तासगाव शहरात भारतीय जनता पार्टीच्या नव्या कार्यालयाचं भव्य उद्घाटन आज सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झालंय. या कार्यक्रमाला भाजपाचे मान्यवर नेते आणि कार्यकर्त्यांनी मोठी उपस्थिती लावली. उद्घाटन सोहळ्यास माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, सांगली जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, तासगाव तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील पाटील, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष उदयराजे भोसले, मकरंद देशपांडे, वैभव पाटील, अनिल लोंढे, धनंजय शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यावर, आगामी काळात राजकीय आणि सामाजिक उपक्रमांवर तसंच तासगाव तालुक्यातील विकास कामांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. नवीन कार्यक्रमामुळं कार्यालयामुळं पक्षाच्या संघटनात्मक कामांना गती मिळेल आणि जनसामान्यांपर्यंत अधिक प्रभावीपणे पोहोचता येईल, असं मत पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केलंय. उद्घाटनानंतर कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात जल्लोष करत संपूर्ण परिसर दणाणून टाकलाय. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.
विधानसभा मतदार तासगाव कवठेमहांकाळ हा नेहमीच असा राहिला की ज्याच्यामध्ये भरभरून यश कधी भारतीय जनता पार्टीला मिळालं नाही. कारणही असतात त्या त्या तालुक्याची. तर त्यांनी त्याचं वर्णन केलं की ह्या तालुक्याचं राजकारण हे दोन माणसांच्या भोवती फिरत राहील. दोन माणसं कोण हे तासगाव आमच्या कागलसारखं आहे, प्रत्येक घराला राजकारण मी पाहिलं. कागलात आमच्या असं असतं की घरामध्ये बायको एका वेगळ्या पक्षाची असते, नवरा एका वेगळ्या पक्षाचा असतो, मुलं आणखी तिसऱ्या पक्षाची असतात आणि हंड्रेड पर्सेंट मतदान होतं, एक्क्याऐंशी टक्के ब्याऐंशी टक्के. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मतदान असताना कागल, तसं तुमचं तासगाव आहे. त्यामुळे कोण दोन माणसांच्या भोवती तालुक्याचं राजकारण फिरत राहिलं, विकास झाला की नाही झाला, असं मी काही नावं घेऊन सांगण्याची आवश्यकता नाही. आपला प्रयत्न नेहमी असा राहिला की राजकारण हे पक्षाच्या भोवती फिरलं पाहिजे, राजकारण हे विचाराच्या भोवती फिरलं पाहिजे, राजकारण हे चिन्हाच्या भोवती फिरलं पाहिजे, राजकारण हे सामान्य माणसाच्या हिताभोवती फिरलं पाहिजे. जे राजकारण पूर्वी जनसंघ, मग काही काळ जनता पार्टी आणि मग ऐंशी पासून भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी नाव धारण केलं आपण, त्याला सुद्धा आता पंचेचाळीस वर्ष झाली. सातत्याने आपण काय प्रयत्न केला की सामान्य माणसाचा पक्ष, सामान्य कार्यकर्त्याचा पक्ष, कोणा एकाचा पक्ष नाही. आता तुम्हाला सोप्या शब्दात सांगायचं तर महाराष्ट्रामध्ये कोणकोणते पक्ष आहेत त्याची यादी करूया. तर महाराष्ट्रात पक्ष आहे शरद पवारांचा, तर मी म्हणतानाच म्हटलं की शरद पवारांचा, मी असं नाही म्हटलं की तो कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, तो शरद पवारांचा पक्ष आहे. त्यामुळे त्या पक्षामध्ये नंतर कोण अजित पवार, नंतर कोण सुप्रिया सुळे ठरलेलं आहे, कार्यकर्त्यांना काही चान्स नाही. नंतर मग आता रोहित पवार, आता आणखी कोण कोण बोलत आहे ते असतील. त्यामुळे त्या एका शरद पवारांनी पक्ष चालवायला. मग दुसरा पक्ष कोण? तर शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंचा, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, मग उद्धव ठाकरेंचा, मग आता आदित्य ठाकरे. नो स्कोप. बाकीच्यांनी जय भारत माता की जय, उद्धवजी तुम आगे बढ़ो, आपण म्हणू हम तुम्हारे साथ, उद्धवजींचा पक्ष, बरोबर ना? मग महाराष्ट्रातला मनसे कोणाचा? महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राजसाहेब. नथिंग, म्हणजे काय गडबड नाही का, राजसाहेब जे म्हणतील ते करायचं. हा, मग जरा थोडं देशात जाऊ, मग देशामधला मुलायम सिंग यादवांचा पक्ष कोणाचा? मुलायम सिंग यादवांचा, मुलायम सिंग यादव, मग अखिलेश यादव, मग लालू यादवांचा, लालू यादव, मग आता तेजस्वी यादव, मग आणखीन घेऊ केजरीवाल, केजरीवाल म्हणजे त्याची बायको. भारतीय जनता पार्टी कोणाचा? तर कोणाचा? अडवाणींचा नाही, अटलजींचा नाही, मोदीजींचा नाही, कार्यकर्त्यांचा पक्ष नाही. एक एक नेता आला, त्याने नेतृत्व दिलं, देशाचं समाजाचं काम केलं, काळाच्या पडद्याआड निघून गेले. अटलजी गेले. अटलजी हे असे पंतप्रधान होते, असे नेता होते की अनेकांना प्रश्न पडला की पक्षाचं काय होणार. दुःख सगळ्यांच्याच मनात होतं, परंतु पक्ष चालत राहिला. हा, अटलजींच्या नंतर मग भरपूर मोठी यादी आहे, अरुण जेटली आहे, सुषमा स्वराज आहे, इथे काही कमतरताच नाही. आणि त्यामुळे हा पक्ष हा विचारावर चालणारा पक्ष. कुठला विचार? तर देशहिताचा विचार. थोडं आपल्याला कळायला सोपं म्हणून हिंदुत्व. तर हिंदुत्व म्हणजे उपासना पद्धतीने. हिंदुत्व म्हटल्यानंतर तुम्ही म्हणता की मंदिरात जाणारे हिंदू, मंदिरात न जाणारा पण हिंदू, गणपतीला मानणारा हिंदू, अंबाबाईला मानणारा हिंदू, शंकराला मानणारा हिंदू, कोणालाच न मानणारा पण हिंदू. म्हणजे काय गौड बंगाल आहे? तर हिंदू हा गुणवाचक शब्द आहे. दुसऱ्यावर प्रेम करणारा म्हणजे कुटुंबावर प्रेम करणारा, शेजारच्या पाजारच्या प्रेम करणारा, गावावर प्रेम करणारा, नेहमी त्याला जेवायला मिळालं की नाही ह्याला जेवायला मिळालं नाही, असं इतरांची काळजी करणारा गुण ज्याच्यामध्ये आहे तो हिंदू माणूस. म्हणून मग आपल्याकडे कुटुंब पद्धती निर्माण झाली. बाकीच्या ठिकाणी काय झालं, दोन महिने चार महिने संसार झाले की सोडा, तर पण तेवढंच मुलं झाली तर बघतील त्या पोरांचं काय ते काय. इथे नाही, तर त्या मुलांनी आई वडिलांची काळजी आयुष्यभर करायची.